नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. हे गव्हाचं पीक कशा पद्धतीने आलेलं आहे, आता सध्या पोटऱ्यामध्ये आहे. हे पहा, अतिशय सुरेख आणि सुंदर असं गव्हाचं पीक आलेलं आहे. या ठिकाणी आपलं छोटंसं बांधकाम चालू आहे. अतिशय सुंदर असं एकवीस एकोणनव्वद गहू आहे. फार छान आहे एकवीस एकोणनव्वद. त्याचप्रमाणे गावरान मेवा, शेतातला गावरान मेवा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा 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 आहे गावरान मेवा, एकदम गावरान. हे पहा, खायला अतिशय गोड, शरीरासाठी अतिशय चांगलं असा हा गावरान मेवा आहे. त्याचप्रमाणे या तुम्हाला पुढे दाखवतो आणखी. सुंदर असा एकवीस एकोणनव्वद गहू आलेला आहे. आणि मित्रांनो, तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, भरभरून अशी गावरान चिंच. कसा नंबर एक आलेला आहे गहू पहा, कसा नंबर एक आहे गहू. शेतकऱ्याची खरी ताकद आणि खरा जीव असेल तर त्याचं हे उत्पन्न.
ज्याचं दुखणं शेतातलं पीक बघून कमी होतं, ज्याचं दुखतच नाही तो असा शेतकरी. अतिशय सुंदर असा गभा आलेला.